बंदोबस्तांसाठी मी त्यांना पत्र दिलेलं आहे, ते त्या पद्धतीने देणार आहेत. आरोग्य व्यवस्थेसाठी सिव्हिल सर्जन, जिल्हा परिषद आणि इव्हन आपल्या नगर परिषदेची टीम ती राऊंड the clock इथे असणार आहे. त्यासोबतच फायर ब्रिगेडची गाडीसुद्धा इथे असणार आहे, ॲम्ब्युलन्स इथे उभे उभी असणार आहे. आणि त्याशिवाय आमच्या बरेचसे स्वयंसेवक पदाधिकारी हे इथे राऊंड the clock असणार आहेत. म्हणजे मला वाटतं कोणती अडचण येणार नाही. त्या क्रीडा महोत्सवाची सांगता करणार आहोत आणि त्यावेळेस माननीय पालकमंत्री हे गणेश नाईक साहेब त्यावेळेस उपस्थित राहणार आहेत. आणि इन बिटवीन ज्या तारखेला स्पर्धा होणार आहेत त्याच तारखेला आपण शक्यतो संपवून आपण पारितोषिक आपण समारंभ त्या दिवशी करणार आहोत, जेणेकरून खूप लांबचे जे खेळाडू आहेत त्यांना यायला जायला त्रास होणार नाही. जे लांबचे खेळाडू आहेत त्यांना आपण स्टेची किंवा त्यांना येण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. बाकी सगळी व्यवस्था आपण म्हणजे जवळजवळ पंधरा कमिट्या ह्या त्या त्या विभागाच्या आपण केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये कार्यकर्ते आहेत, संघ संघटनांचे पदाधिकारी असे सगळेजण त्याच्यामध्ये इन्क्लूड असणार आहेत आणि ती सगळी व्यवस्था चोखपणे राबवली जाईल अशी कटाक्षाने आम्ही बघ बघत आहोत. टॅलेंट हंट मिशन अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गेम्स त्यांनी आपण सुरू केलेल्या आहेत आणि ह्या माध्यमातूनच आपण अनेक खेळाडू हे तयार करण्याच्या किंवा त्यांना चांगले एक व्यासपीठ आपण निर्माण करून देतो आहोत. आणि म्हणूनच मिशन ऑलिम्पिक दोन हजार छत्तीस ह्याची तयारी किंवा पूर्वतयारी हे आपण सांसद खेळ महोत्सव म्हणून आपण बघू शकतो. आणि म्हणूनच एक खेल ग्राम योजना ही एक तयार होते आणि याच्यामध्ये विविध खेळाडूंना विविध क्रीडा प्रकारामध्ये आपण स्कोप दिला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून सांसद खेळ महोत्सव याची रचना ही केली गेलेली आहे. ऑगस्ट पासून याची सुरुवात झाली आणि मी आपल्या जिल्ह्याचे क्रीडा अधिकारी माननीय सुहासजी वनमाने साहेब यांना विनंती केली, क्रीडा संघटनांचे पदाधिकारी यांना विनंती केली की जास्तीत जास्त रजिस्ट्रेशन आपल्या जिल्ह्यामध्ये झाले पाहिजेत, कारण हे जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय नाही, फक्त जिल्ह्यामधलेच खेळाडू.
I'm sorry.
आणि म्हणून त्यांनी अतिशय खूप चांगला रिस्पॉन्स क्रीडा विभागातर्फे, म्हणजे वनमाने साहेब असतील किंवा स्वतः इरनाईक साहेब हे जवळजवळ आठ वर्ष प्रो कबड्डी खेळलेले आहेत. म्हणजे त्यांच्याकडे आपण आज एक युथ आयकॉन म्हणून बघू बघितलं पाहिजे काय, किंवा खेळ सुद्धा एक करिअरचं माध्यम होऊ शकतं, हे त्याचं एक उदाहरण आहे. आणि म्हणून अशाच प्रकारचे खेळाडू तयार केले पाहिजेत. आपल्या पालघर हा आपला आदिवासी बहुल जिल्हा आहे आणि अशा जिल्ह्यामध्ये आपण ग्रामीण भाग भागामधील किंवा शहरी भागामधील जे काय खेळाडू बघतो, प्रचंड काटकता आणि मेहनत करण्याची तयारी आहे आणि खूप कौशल्य आहे. त्यांना फक्त एक योग्य ते मार्गदर्शन आणि योग्य ते व्यासपीठ जर आपण दिलं तर इरनाईक साहेबांसारखे अनेक चांगले गुणवान खेळाडू हे आपल्या जिल्ह्यामधून आपण देऊ शकतो. आणि म्हणूनच आम्ही पूर्वतयारी केली, आमच्या पक्षातर्फे सुद्धा संघटनातर्फे अशा टीम तयार केल्या. आम्ही सगळ्या शाळामध्ये अप्रोच केले, शाळा असतील, माध्यमिक शाळा असतील, कॉलेज असतील, junior college, senior college, even अनुदानित शाळा असतील, अनुदानित आश्रमशाळा असतील किंवा शासकीय शाळा असतील, आश्रमशाळा असतील, सगळ्यांना आम्ही अप्रोच केला. आणि जवळजवळ आत्तापर्यंत कालपर्यंत आमची पूर्ण टीम, जे क्रीडा विभागाची टीम असेल, आमची आमच्या प-, कार्यकर्त्यांची टीम असेल, ह्यांच्या माध्यमातून मला सांगायला आनंद वाटतो की साधारणतः सहा लाख तेवीस हजार चारशे अठ्ठेचाळीस खेळाडूंनी हा सहभाग ह्या खे-, सांसद खेळ महोत्सवामध्ये नोंदवलेला आहे. म्हणजे विक्रमी असा सहभाग. म्हणजे याचा अर्थ असा नाही की सहा लाख तेवीस हजार खेळाडू आपल्या जिल्ह्यामध्ये, तर काही खेळाडू हे डबल पार्टिसिपेट केलेले आहेत, काही खेळाडूंनी तीन खेळा खेळामध्ये पार्टिसिपेशन केलेलं आहे. परंतु अशा इंडिव्हिज्युअल आपण जर रजिस्ट्रेशन पकडले तर साधारणतः सहा लाख तेवीस हजाराच्या वर हे रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि हे आपल्या पूर्ण देशामध्ये अव्वल आहे. म्हणजे साधारणतः मोदी यांच्या संकल्पनेतून सांसद खेल महोत्सव भरवावा अशा सूचना आम्हाला खासदारांना दिल्या. याचं विशेष प्रयोजन असं आहे की भारत आ-, आर्थिक महासत्ता बनण्याच्या मार्गावर आहेच, पण क्रीडा महासत्ता सुद्धा झाली पाहिजे. पुढील काळामध्ये दोन हजार छत्तीसच्या दरम्यान ऑलिम्पिकसाठी सुद्धा यजमानपद घेण्याच्या तयारीत भारत आहे. मागील काळामध्ये आपण बघतोय की ज्या ज्या स्पर्धा झालेल्या आहेत, दोन हजार वीसला टोकियो ऑलिम्पिकमध्ये सात पदकं जिंकली, एशिया खेळामध्ये सत्तर पदकं जिंकली, दोन हजार तेवीसच्या एशिया मध्ये खेळामध्ये एकशे सात पदकं जिंकली.
कॉमनवेल्थमध्ये सुद्धा एकसष्ट पदं जिंकलेली आहेत. आणि त्यामुळे खेळाला एक चांगलं वातावरण हे आपल्या पूर्ण भारत देशामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न हे आपले पंतप्रधान करतायत. आणि त्यामुळे क्रीडा विभागातर्फे माननीय मंत्री मनसुखजी मांडविया असतील, राज्यमंत्री आपल्या महाराष्ट्राच्या कन्या रक्षाताई खडसे असतील, यांच्या माध्यमातून खूप चांगलं प्रोत्साहन देणारं वातावरण हे क्रीडा विभागामार्फत होत आहे. आणि म्हणून खेलो इंडिया योजना असेल जी दोन हजार अठराला आली, फिट इंडिया मुवमेंट आली, टार्गेट ऑलिम्पिक पोडियम स्कीम अशा प्रकारचा एक खेळ तयार केला गेला, नॅशनल कोचिंग अकॅडमी ह्याच्याबरोबर साधारणतः एक हजार स्पोर्ट्स इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स हे स्थापन केले गेलेले आहेत. आणि त्यामुळे rural rural talent hunt mission म्हणजे आतापर्यंत आपण बघतो की शहरामध्ये जास्त अशा बऱ्याचशा ज्या जे काही क्रीडा विभाग होते त्याला स्कोप मिळायचा, परंतु आत्ता ह्या ग्रामीण भागातल्या खेळाडूंना सुद्धा स्कोप देण्याचा प्रयत्न हा माननीय पंतप्रधान हे करतायत. आणि म्हणून आली आणि.